हिंदू धर्म रक्षणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी तिथीनुसार एक सप्टेंबर रोजी येत असल्यानं सालाबादप्रमाणे यंदाही त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी साजरी करण्याचे हिंदू धर्म रक्षणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीनं ठरवलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण भारतभर मंदिराचा जीर्णोद्धार केला व नव्यानं काही मंदिरे उभारली, तसेच विहिरी, बारव, घाट, तलाव, धर्मशाळा बांधल्या असे अनेक लोकोपयोगी कामे केली आहेत. त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये गंगातीर्थ, प्रयागतीर्थ, कुशावर्त अशा तीर्थक्षेत्रांची निर्मिती करून त्र्यंबकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, ब्रह्मगिरीवरील रस्ता, मार्ग, पिण्याची तळी यांची निर्मिती करून होळकर शाहींच्या पाऊलखुणा जागे ठेवल्या आहेत. त्र्यंबकेश्वर येथील येणारी वाटसरू यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यासाठी नाशिक ते त्र्यंबकेश्वर या दरम्यान आठ ते नऊ बारवांची निर्मिती केली आहे. नाशिक जिल्ह्यातील पंचवटी येथे अहिल्या रामघाट, कपालेश्वर मंदिर, अहिल्या राम मंदिर व इतर काही मंदिरांची उभारणी केल्यानं नाशिक नगरीला धार्मिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबकराज ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. ब्रह्मगिरी मंदिराची स्थापना केली. गणपती बारी तीर्थ, त्र्यंबकेश्वर येथील घाट तसेच कुंभमेळ्याच्या सोयीसाठी नाशिक ते त्र्यंबकेश्वर महामार्गावर विविध ठिकाणी धर्मशाळा, बारवा निर्माण केला व त्र्यंबकेश्वर व त्र्यंबकनगरी नावा नव्याने वसली. तसेच त्र्यंबकेश्वरला धार्मिक महत्त्वही प्राप्त झालेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून त्र्यंबकेश्वर येथे धार्मिक टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी दिंडी सोहळा, विविध धार्मिक कार्यक्रम, कुशावर्त तीर्थाच्या ठिकाणी त्र्यंबकराज आरती, अहिल्या आरती व गोदावरी आरती, गोदा आरती करून अहिल्या मातेच्या स्मारकास दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. त्याप्रसंगी सर्व धर्मीय जनता, साधू संत महात्मा, पुरोहित महासंघ, अहिल्या भक्त, शिवभक्त, वारकरी मंडळी उपस्थित राहणार आहेत. एक सप्टेंबर रविवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरविणे व नियोजन करण्याकरता नियोजन बैठक पार पडली. सदर बैठकीत सर्व समाज बांधव उपस्थित होते. सर्व पुरोहित महासंघ, साधू संत, वारकरी मंडळी व सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावे ही विनंती असे समितीचे प्रमुख समाधानभाऊ बागल यांनी आवाहन केले. याप्रसंगी समितीचे सदस्य वैभव रोकडे, श्याम गोसावी, अण्णासाहेब सपना, पांडुरंग भडांगे, सागरभाऊ किसन दडस, सागरभाऊ घोडके तसेच त्र्यंबकनगर वाशी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक.